नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. बघा, आज आपण माहिती बघणार आहोत की आपल्या मंदिरामधल्या किंवा देवघरामधल्या जुन्या झालेल्या मूर्ती किंवा खंडित झालेल्या मूर्ती यांचं आपण विधिवत विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना कोणता मंत्र म्हणायचा, तर याबद्दलचीच माहिती मी आपल्याला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आपण देवपूजा करताना देव दररोज हाताळले जातात, त्यांना आंघोळ घातली जाते आणि कालांतराने काय होतं, अशा देव देवांच्या मूर्तींचं हे झीज होत असते, मग काही मूर्ती खंडित होतात. तर अशा खंडित झालेल्या मूर्ती या आपण देवपूजेमध्ये ठेवत नाही, त्या देवपूजेमध्ये ठेवू नये, त्यांची पूजा अशा खंडित झालेल्या मूर्तींची पूजा करू नये. तर या आपल्याला विसर्जित करायच्या असतात, पण यांचं आपल्याला विधिवत विसर्जन करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला असं बघण्यात येतं की कुठेतरी मंदिरामध्ये लोकं आपल्या घरातल्या न लागणाऱ्या मूर्ती किंवा खंडित झालेल्या मूर्ती या आणून ठेवतात किंवा एखाद्या झाडाखाली आणून ठेवतात. तर अशी चूक आपल्याला करायची नाही आहे. आपण चुकूनही आपल्या देवघरामध्ये पूजलेल्या मूर्ती अशा कुठेही ठेवून द्यायच्या नाही आहे, तर आपल्याला त्याचं विधिवत विसर्जन करायचं आहे. त्या तर आपण त्या देवतेची एवढ्या वर्ष पूजा केलेली असते आणि अशी देवता ही आपण अचानक काढतो आणि कुठेतरी ठेवून येतो, तर ही चूक आपल्याला करायची नाही. त्या देवतेमधले प्राण हे आपल्याला काढून घ्यायचेत आणि मग तिचं विधिवत आपल्याला विसर्जन करायचं असतं. पूजा केलेली मूर्ती ही आपल्याला अशी कुठेही टाकून द्यायची नाहीये किंवा कुठेही सोडून यायचं नाहीये. तर त्याचं विधिवत विसर्जन हे आपल्याला कसं करायचं, तर आपण हे असं अशाच आपल्या देवघरामधल्या मूर्ती जर आपण असं कुठेही ठेवून येत असू तर आपल्याला याने दोष लागत असतात. तर ही चूक आपल्याला करायची नाही. मी आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की आपण या मूर्तींचं विधिवत विसर्जन कसं करायचं आहे ते. आपण कुठलीही पूजा अग्निदेवतेच्या साक्षीने करतो, त्याच्यामुळे आता आपल्याला दिव्याला हळदी कुंकू लावून घ्यायचंय, पुष्प अर्पण करायचंय, अक्षदा व्हायच्यात आणि नमस्कार करायचा आहे. नंतर आता आपल्याला ज्या पण मूर्तीची विसर्जन करायचं आहे तर ती मूर्ती मी इथे ठेवली आहे, त्यांना पण आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे, नमस्कार करायचा आहे आणि आता आपल्याला शुद्ध पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. अकरा वेळा असं शुद्ध पाणी वाहून आपल्याला अभिषेक करायचा आहे. ज्या देवांची ती मूर्ती आहे त्या देवांचा मंत्र तुम्हाला म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. शुद्ध पाण्याने अभिषेक करून झाल्यावर आपल्याला त्याच्यावर परत पंचामृताने अभिषेक करायचा आहे. हे सगळं करताना आपल्याला मंत्र म्हणत म्हणत अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक करून झाल्यावर आपल्याला परत शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. तर आता आपल्याला ज्या पण मूर्तीवर तुम्ही अभिषेक केलाय ती मूर्ती आता आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता एका पाटावर ठेवून आपल्याला अष्टीगंध, हळद, कुंकू लावायचं आहे, अक्षता व्हायचेत, फूल अर्पण करायचंय आणि नमस्कार करायचा आहे. आता जर पुरुष देवता असतील तर फक्त अष्टीगंध व्हा, स्त्री देवता असतील तर हळद, कुंकू, अष्टीगंध, अक्षता अर्पण करा. या पद्धतीने धूप दीपाने आपल्याला ओवाळायचे आहे.
आता दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे आपल्याला. आवर्जून दही भाताचाच नैवेद्य दाखवायचा आहे. तीन वेळा वाटीभोवती पाणी फिरवायचं आणि नैवेद्यम समर्पयामी नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं. आता हे सगळं झाल्यावर आपल्याला हातात अशा थोड्याशा अक्षता घ्यायचेत आणि जो मी स्क्रीनवर मंत्र दिलाय तो आपल्याला म्हणायचा आहे रागमनायच पुनरागमनायच असं तीन वेळा म्हणून मग आपल्याला या अक्षता या मूर्तीवर टाकायचेत. आता आपल्याला एक असं पांढरं वस्त्र घ्यायचं आहे, स्वच्छ घ्यायचं आणि त्याच्यावरती आपल्याला थोडे तांदूळ, एक रुपयाचं नाणं, सुपारी आणि हा दही भाताचा नैवेद्य पण याच्यात घालायचा. आणि ज्या पण देवाची तुम्ही आता विसर्जन करताय तर ते फूल आणि हा दही भाताचा नैवेद्य याच्यात घालून याचा आपल्याला एक पोटली तयार करायची अशी आणि मग हे आपल्याला बांधायची आणि हे सगळं आपल्याला विसर्जन करायचं असतं. जो दही भाताचा नैवेद्य आपण दाखवला तो पण आपल्याला या मूर्तीसोबत विसर्जित करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या देवघरामध्ये खंडित झालेल्या किंवा जुन्या झालेल्या खराब झालेल्या मूर्तींचं विसर्जन करायचं असतं. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या घरातल्या जुन्या झालेल्या किंवा खंडित झालेल्या मूर्तींचं पंचोपचारे पूजा करायची आहे आणि मग त्यांच्यातलं देवत्व काढून घ्यायचं आहे आणि आणि मग अशा पद्धतीने आपल्याला विधिवत त्यांचं विसर्जन करायचं आहे. त्या कुठेही इतरत्र इकडे तिकडे टाकून द्यायच्या नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्याला देवांचा अनादर होत असतो. तर असं आपल्याला करायचं नाही, अशा पद्धतीने आपल्याला त्यांचं विसर्जन करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.